यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याची एकोणसत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा शिवनगर येथील कारखाना कार्यस्थळावर पार पडली यावेळी कारखान्याचे अध्यक्ष डॉ सुरेश बाबा भोसले आमदार डॉ अतुलबाबा भोसले कारखान्याचे उपाध्यक्ष जगदीशदादा जगताप यांच्यासह संचालक मंडळ व सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांना यावर्षी तीन हजार तीनशे अकरा रुपये इतका उच्चांकी दर कारखान्याने दिला असून आगामी काळात इतर प्रकल्पांना चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं यावेळी डॉ सुरेश भोसले यांनी सांगितलं कारखान्याच्या मालकीच्या असलेल्या सहकारी पाणीपुरवठा संस्थांच्या बाबत राज्य शासन मोठी मदत करणार असून आगामी काळात कृष्णा कारखाना राज्यात एक नंबरवर असेल असा विश्वास यावेळी आमदार डॉ अतुल भोसले यांनी व्यक्त केला या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सातारा व सांगली जिल्ह्यातील कारखान्याचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते माझा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सविस्तर चर्चा या विषयावर झालेली आहे देवा भाऊनी मला सांगितलेलं आहे यातून तुम्ही तु काळजी करू नका आपण राज्याचा कायदा बदलू आणि राज्याचा कायदा बदलून कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये आपल्या पाणी पुरवठा योजनांचा समावेश करून या सतरा योजना कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये घालून त्याला एआय बी पी पैसा देऊ आणि पैसा दिल्यानंतर नवीन मोटर नवीन स्टेजेस इरिगेशन आणि हे सगळं करत असताना सोलर फीडर हाता ना या हा त्या योजनांना देऊ आणि एवढं करून आपण थांबणार नाही तर एवढं केल्यानंतर आपण ए आयचा वापर देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या योजनांमध्ये करू आणि हा सगळा करत असताना जे लोक सक्षमपणे योजना चालवतात त्यांना पुरस्कृत करण्याचं काम हे महाराष्ट्र राज्याचं सरकार करेल याच्यासाठीचा प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा मदत लागेल आणि ही मदत जर आपल्याला सरकारची मिळणार असेल तर पहिल्यांदा काय होईल त्याच्यामध्ये की आधुनिकरण होईल आमच्या स्कीम कधी अडुसष्ट साली पहिली स्कीम झाली किती जुन्या झाल्या पन्नास साठ वर्षाच्या किती लिकेजेस होत आहेत पंप आहेत आमचे जुने जुन्या ज्या पंप मोठे आहेत त्या मला जर विचारलं तर आता आउटडेट झालेले आहेत आणि म्हणून हे फार महत्वाचा हा विषय आहे स्वतः आता अतुल मी पुढं न्यायचा आहे आणि जर त्या कृष्णाखोरीखाली जर आलं ते तुम्हाला त्यातलं सगळं लक्षात आलं नसेल तो काय म्हणतोय ते त्याच्या खाली जर आलं असेल त्यांच्याकडे जर व्यवस्थापन आपण पन दिलं तर निवादा तुम्हाला खर्चच कसला येणार नाही सगळंच ते करणार आहे तुम्ही आपलं ठरवा आता पाणीपट्टी किती द्यायची का द्यायची नाही हे तुम्हाला ठरवायला लागेल अशी परिस्थिती घेईल तेवढा फायदा होणार आहे सांगा आणि म्हणून हा सगळ्यात महत्वाचा विषय आता ह्या तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला आहे मनावर घेतलेला आहे ते करायला